नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कन्यापूजन माझं मी कसं केलं ते तुम्हाला दाखवणार आहे, पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी पुऱ्या बनवायला घेतलेल्या, कारण मला पुऱ्या आणि चणे आणि छान असं गोड शिरा कन्यांना जेवायला द्यायचं होतं. आज मी कन्यापूजन घालणार होते, कारण 9 दिवसांचे माझे उपवास होते, ते आज माझे उपवास पूर्ण होणार होते. त्यामुळे इथे मी घरात बनवण्यासाठी खाण्यासाठी मसाल्याचे चणे आणि लहान मुली असतात त्यामुळे त्यांना उकडलेले चणे, सासू माझी बोलली की उकडलेले चणे मुलींना देऊया आपण, तर म्हणून मग उकडलेले चणे मी बॉईल करून ठेवलेले साईडला. आता फक्त पुऱ्या बनवायच्या होत्या. इथे मी गोड शिरा छानपैकी बनवून ठेवला आणि हे उकडलेले चणे फक्त थोडंसं मीठ टाकलं आणि हे बॉईल करून घेतले चणे. शिरा रेडी झाला आहे आणि ते घरात दुपारी खाण्यासाठी उपवास मला सोडायचा होता, तर मी चणे मसाल्याचे बनवून घेतले आणि ते झटपट पुऱ्या तळून घेत होती, कारण मला कन्यापूजन हे मंदिरात जाऊन करायचं होतं. आमच्या इथे मंदिर आहे, शिवमंदिर, तर तिथे जाऊन मी कन्यापूजन करणार होती, कारण तिथे सगळ्या मुली येतात पूजेसाठी, सगळ्या बायकासुद्धा तिथेच येतात. तेही पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिले सगळं व्यवस्थित सगळं तयार करून पुऱ्या मस्त छान अशा टम फुगत होत्या बघा, मस्त अशा फुलत होत्या पुऱ्या मस्त. आता पुऱ्या झाल्यानंतर माझी तयारी करायची होती आणि राशिका ट्युशनला गेली होती, ती आल्यानंतर आम्ही निघणार होतो. इथे कसं घरात कन्यापूजन करायला काय नाही, पण मुली लवकर मिळत नाही. इथे आजूबाजूला आता लहान मुली पण नव्हत्या आमच्या इथे, जरी भेटल्या तर एक दोन भेटतात. मग मी सगळं आवरलं, माझी तयारी केली. माझा आज वाढदिवससुद्धा होता आणि त्याच दिवशी मी माझं कन्यापूजन झालं 1 तारखेला. आणि त्यानंतर माझ्या लेकीने पण छान छान गिफ्ट्स दिलेत, तेही मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे. इथे खूप गर्दी होती, कारण सगळे इथे येत होते. छान देवीचं मंदिर होतं, मंदिर आहे आणि इथे सगळ्या कन्या बसलेल्या होत्या. देवीचं मंदिर, देवीची मूर्ती बघा किती सुंदर सजवलेली होती. आता कन्यापूजन करायलाच घेत होती, कारण सगळ्याच बायका एक ते मुलांना मुलींना लाईनीतच बसवत होते आणि छान छान त्यांना, हाच त्यांचा दिवस असतो, छान छान त्यांना गिफ्ट्स भेटतात, त्यात ते खुश होतात आणि हाच त्यांचा मान असतो. तर माझंही कन्यापूजन, राशिकासुद्धा इथेच बसलेली आणि मी त्यांना प्रसाद देऊन छान गिफ्ट्स दिले.
आणि ते प्रसादसुद्धा देत होते.
घेतलं पिशवीत आपल्याला.
इथे पुरी, भाजी, डाळ भात वगैरे सगळं होतं. मंदिरातच जसे जसे पाया पडायला लोक येत होते त्यांना हा महाप्रसाद भेटत होता. खूप छान मंदिर आहे. खूप छान मंदिर सजवलेलं होतं. कन्यापूजन सुद्धा होत होतं. म्हणजे जसे जसे बायका येत होत्या तसं मुलींचं छान पूजा करत होते, त्यांना छान छान गिफ्ट्स देत होते. माझी पूजा झाली होती नुकतीच आणि मी बसलेली होती. हे बघा, इथे सगळे लाईनीत बसलेले होते. प्रत्येकजण, प्रत्येक बाई ही येऊन गिफ्ट्स देऊन त्यांच्या पाया पडून त्यांची पूजा करून जात होती, कारण प्रत्येकांना माहिती होतं की इथे सगळ्या मुली येऊन बसतात. त्यानंतर सगळं झाल्यानंतर घरी आली आणि राशिकाने सुद्धा मला बड्डे गिफ्ट दिलं. छान असं पॉकेट्स बनवलं तिने कागदाचं आणि तिला क्राफ्टिंग हे खूप आवडतं, त्यामुळे ती असं युनिक गोष्टी बनवत असते आणि मला देते. मला खूप आनंद भेटला की सकाळी सकाळी तिच्याकडून फर्स्ट गिफ्ट मला
पॉकेट दाखव बरं.
दाखव ना.
भेटलं. विश पण तिने केलं, ओवाळलं मला छान.
लांब ठेव कॅमेरा.
माझा आज वाढदिवस खूप सुंदर झाला. अजून पुढचं एक गिफ्ट आहे, ते खूप छान आहे, तेही दाखवते. हे बघा, हे
असं ठेव.
तिने एकदम वेगळ्या पद्धतीने बनवलं आहे. मस्त असे तिने शिड्या तयार केल्या आहेत आणि त्याच्यावरून वरती ती चढते मुलगी आणि ही छान असं ताज घालते. छानपैकी क्वीन बनवले आईला एका मुलीने आपल्या आणि छान असं गिफ्ट तिने तयार केलं.
आता नाही जाणार.
मागच्या वेळीपेक्षा.
आणि हे माझं आजचं छान गिफ्ट होतं. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.